आज कुडाळ पंचायत समितीमध्ये तालुक्याचा आढावा घेण्यात आला. सगळे विभाग, सगळे डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये त्यांचे हेड आणि त्यांचा स्टाफ मिळून असा हा आढावा संपन्न झाला. आमदार ह्या नात्याने ही पहिलीच आढाव्याची बैठक आज इथे पार पडली. हे सांगत असताना ह्या मतदारसंघामध्ये जे आम्ही सातत्याने बोलत होतो की लोकप्रतिनिधींचं लक्ष नव्हतं मागच्या दहा वर्ष, एवढ्या त्रुटी आहेत, जलजीवनमध्ये आहेत, अनेक पदं रिक्त आहेत, आरोग्य खात्याचे आहेत, शिक्षण खात्यामध्ये आहेत, जलजीवनमध्ये योजनेचे बारा वाजलेले आहेत. हे सगळं दुर्लक्षित असल्यामुळे आम्हाला आज ही परिस्थिती बघायला मिळाली या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये. अधिकारी काम करायला तयार आहेत, पण त्यांना नेमकं काय करायचं, कसं करायचं, कुठल्या वेगाने करायचं हेच अजूनपर्यंत मागचे लोकप्रतिनिधी सांगू शकले नाही. पण मला त्याच्याबद्दल, त्या विषयाबद्दल काहीच बोलायचं नाही. आता लोकांनी जबाबदारी मला दिली आहे, ती माझ्यावर आहे. आढावा मी घेतलेला आहे प्रत्येक डिपार्टमेंटचा. आपण पत्रकार सगळे होतात, आपणही तो सगळा ऐकला, आपल्या कॅमेरामध्ये तो आहे. येणाऱ्या काळामध्ये हे सगळे प्रश्न शासन दरबारी मार्गी लावण्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे, मी त्याही गोष्टीला त्यांना सांगितलं की तुम्ही आणि मी एक आहोत, लोकप्रतिनिधी आणि आता शासन प्रशासन एकत्र काम करायला गेलं तरच ह्याच्यातला रिझल्ट येऊ शकतो. आणि मोठ्या प्रमाणामध्ये कुडाळमध्ये जे अनेक वर्षांपासून सगळं वंचित राहिलं, काहीच मिळालं नाही मंत्रालयामधून, ही जेवढी शोकांतिका खरी आहे ती आता बदलण्यासाठी आम्हाला फार मेहनत करावी लागेल. त्याची जाणीव पण मी अधिकाऱ्यांना करून दिली की मागच्या अनेक वर्षांपासून आपल्याला सवय नसेल, पण आता काम करावं लागेल, आता पळावं लागेल. आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये, कोणाच्याही पॉलिटिकल कुठल्या गोष्टीमध्ये न अडकता आपल्याला जे काम आहे ते आपल्याला रितसर करावं लागेल, या सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत. जे काय करणं फॉ फॉलोअपचा भाग आहे, पाठपुरावाचा भाग आहे, तोही आपल्यासमोर मी ठेवला. अनेक सूचना ज्या काय मी प्रत्येक डिपार्टमेंटला दिलेल्या आहेत त्याही आपल्यासमोर मी ठेवल्या.
काही नवीन गोष्टी, काही नवीन मागणी ज्या काही तयार करायच्या आहेत त्याही मी बी डी ओ साहेबांना मी सूचना दिलेल्या आहेत, त्याही लवकरात लवकर तयार होतील. आणि टाईम बाउंड कार्यक्रम टाईम बाउंड कार्यक्रम की ह्या आढावा बैठकीला ज्या विषयांवर चर्चा झाली त्या पुढच्या बैठकीला तेच तेच विषय मला ऐकायचे नाहीत. प्रगती किती झाली, त्याला सक्सेस रेट किती मिळाला, काही जी राहिली नाही ती रा-, किती टक्के राहिली, हे आता आपल्याला प्रोफेशनल पद्धतीने आपल्याला हा तालुका हाताळावा लागेल. ता-, तालुक्याची कामं डिपार्टमेंट हाताळावी लागतील. आतापर्यंत जे झालं ते झालं, सगळा विस्कळीत कारभार होता, पण आता तसं चालणार नाही हे मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि टाईम बाउंड असल्यामुळे प्रत्येकाने फॉलोअप कसा करावा, त्याच्यामध्ये उत्तर कशी पाहिजे, उद्याचा आम्हाला रिपोर्ट कसा हवा, तो सगळ्या गोष्टी त्यांच्यासमोर ठेवण्याचा मी, मी काम केलेलं आहे. ही पहिलीच आढावा बैठक होती, म्हणून अनेक गोष्टी फक्त सूचना ऐक देण्यामध्ये आणि काही दुरुस्ती करण्यामध्ये गेल्या. पुढच्या आढावा, आढावा बैठकीमध्ये स्पेसिफिक काम अमुक अमुक डिपार्टमेंटचं किती टक्के प्रगती झाली, किती टक्के त्याला सक्सेस मिळालं किंवा मिळालं नाही, या सगळ्या गोष्टींचा आढावा वर्षातून तीन किंवा चार वेळा घेण्यात येईल हे मी त्यांना सांगितलं आहे. अधिवेशनाच्या अगोदर शक्यता या सगळ्या मीटिंग होतील अशा सूचना मी सगळ्यांना दिलेल्या आहेत.